राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी राजीनामा देण्याचा प्रश्नच नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गुरुद्वारा बोर्डाचे शहात्तर कोटीचे बजेटला मंजुरी. सरकारी बँकांना पुढील तीन ते सहा महिन्यात वाढीव भांडवल, अरुण जेटली. ललित मोदी प्रकरणात मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांची शिवसेनेकडून पाठराखण. नांदेड जिल्ह्यातील दोनशे एक्क्याऐंशी ग्रामपंचायतीची सार्वत्रिक तर दोन ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक जाहीर. खाद्यपदार्थाची उघड्यावर विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा, मनपा विरोधी पक्षनेता बालाजी कल्याणकर. आता बातमीपत्र विस्ताराने. बोगस डिग्री प्रकरणी वादात सापडलेले शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार पाठराखण केली आहे. तावडेंनी डिग्री पूर्ण केली असून त्यांनी कोणतीही माहिती लपवलेली नाही, त्यामुळे राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही, अशी क्लीन चिटच मुख्यमंत्र्यांनी तावडेंना दिली आहे. तसंच त्या विद्यापीठाला मान्यता नाही हा तावडेंचा दोष नाही, अशी बाजूही मुख्यमंत्र्यांनी मांडली. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची पदवी बोगस असल्याची माहिती समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली. तावडेंनी अठराशे ऐंशी ला पुण्यातील ज्ञानेश्वर विद्यापीठातून अभियांत्रिकी शिक्षणाची पदवी मिळवली, पण ज्ञानेश्वर विद्यापीठालाच कोणत्याही विद्यापीठाची मान्यता नाही. जर विद्यापीठालाच मान्यता नसेल तर तावडेंची पदवीही बोगसच असल्याचा आरोप झाला. विरोधकांनी तावडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तावडेंची जोरदार पाठराखण करत विरोधकांना प्रतिउत्तर दिले. विनोद तावडेंनी प्रतिज्ञापत्रात कोणतीही माहिती लपवलेली नाही. त्यांनी जे शिक्षण घेतले त्याबद्दल स्पष्ट खुलासा केला आहे, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच येत नाही, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच ज्या विद्यापीठाला मान्यता नाही यात तावडेंचा दोष नाही, मुळात तावडेंनी कोणतीही माहिती लपवलेली नाही. अशा प्रकारे काही विद्यापीठ आहेत जे रोजगार निर्मिती करतात, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विशेष म्हणजे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांची पदवीही बोगस असल्याचं समोर आलं होतं. तेव्हा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. तर मुख्यमंत्र्यांनी लोणीकरांवर प्रतिक्रिया देण्यास टाळलं होतं.
गुरुद्वारा सचखंड बोर्डाची दोन हजार पंधरा ते सोळाची अर्थसंकल्पीय बैठक मंगळवारी अध्यक्ष आमदार सरदार तारा सिंग यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. बैठकीत बोर्डाच्या शहात्तर कोटी एक्क्याण्णव रुपयाच्या बजेटला मंजुरी देण्यात आली आहे. सकाळी अकरा वाजता अरदास करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. गुरुद्वारा सचखंड बोर्डाच्या कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असलेला आरोग्य विमा बोर्डातर्फे दोन हजार तेरा पासून बंद करण्यात आला, तो निरंतर सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी म्युझियमचे प्रलंबित असलेले काम लवकर सुरू करण्यात येणार असून त्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली आहे. गुरुद्वारा सचखंड बोर्डाच्या गहू साठा करण्यासाठी वेअर हाऊसची निर्मिती ठरावाला मंजुरीही देण्यात आली आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी म्युझियम व गोविंद बाग येथे चिल्ड्रन्स पार्क व जिम तयार करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बोर्डातर्फे शंभर तरुणांना सुरक्षा रक्षकांचे प्रशिक्षण देण्यात येईल आदी ठरावांना बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. सरदार सजिंदर सिंग पुजारी यांची मालमत्ता व्यवस्थापन समितीच्या चेअरमॅनपदी निवड करण्यात आली आहे. बैठकीत उपाध्यक्ष भूपिंदर सिंग मिनहास, प्रेमज्योत सिंग चाहेल, ॲडव्होकेट अमरीक सिंग वासरीकर, सुरजित सिंग गिल, शेर सिंग फौजी, राजेंद्र सिंग पुजारी, गुरमीत सिंग महाजन, दलजीत सिंग, गुरदीप सिंग भाटिया, गुरिंदर सिंग बावा आदींची यावेळी उपस्थिती होती. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना आवश्यक भांडवली पर्याप्ततेसाठी अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीपेक्षा वाढीव निधी येत्या तीन ते सहा महिन्यात सरकारकडून खुला केला जाईल, असे अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सिटी या वृत्तसंस्थेकडून आयोजित गुंतवणूकदार संमेलनात बोलताना स्पष्ट केले. जेटली हे अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची आर्थिक कामगिरी आणि अन्य मुद्द्यांवर नवी दिल्लीत बारा जूनला बोलविलेल्या बैठकीला विविध बँकांच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकांच्या वाढीव भांडवलीकरणाच्या मागणीत तथ्य असल्याची कबुली देताना तो वाढवून देण्याची ग्वाही जेटली यांनी दिली होती. यंदाच्या अर्थसंकल्पात मात्र यापोटी केवळ सात हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. ती तुटपुंजी असल्याची टीका रिझर्व्ह बँकेचे deputy governor S S Mudra यांनी केली होती. आपल्या सरकारपुढील आर्थिक आव्हानाच्या पार्श्वभूमीवर आपण अंगीकारलेला धोरणात्मक दृष्टिकोन अवलंबिलेल्या दिशेबद्दल जेटली यांनी अमेरिकेतील गुंतवणूकदारासमोर सविस्तर विवेचन केले. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना सावरण्यासाठी त्यांना भांडवली सहाय्य देण्याच्या भूमिकेचा पुनरुच्चार करताना येत्या तीन ते सहा महिन्यात हे भांडवल त्या त्या बँकांमध्ये ओतले जाईल. सिटी आयोजित या संमेलनात जेटली यांनी आपल्या सरकारचा भर हा आजवर बंदिस्त असलेली क्षेत्रे गुंतवणुकीसाठी खुली करणे, व्यवसायास अनुकूल वातावरण तयार करणे आणि करविषयक सुधारणांमध्ये सातत्य राखण्यावर असल्याचे सांगितले. प्रास्ताविक वस्तू व सेवा कर जीएसटी संबंधी बोलताना त्यांनी एप्रिल दोन हजार सोळा हे या सर्वात मोठ्या कर सुधारणेच्या अंमलबजावणीसाठी निर्धारित केलेली नियत वेळ गाठली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लोकसभेने जीएसटीच्या अंमलबजावणीचा मार्ग सुकर करणाऱ्या घटना दुरुस्ती विधेयकाला आधीच मंजुरी दिली असून राज्यसभेने अद्याप त्याला मंजुरी दिलेली नाही. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. ललित मोदी प्रकरणात मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांच्याकडून राज्य सरकारने स्पष्टीकरण मागितलं असलं तरीही भाजपचा सहकारी पक्ष शिवसेना मारियांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलेला आहे. सामनाच्या अग्रलेखातून शिवसेनेने राकेश मारिया यांची पाठराखण केली आहे. ललित मोदी प्रकरणाचा नायटा जितका खाजवाल तितका तो वाढत जाईल, पण या नायट्याने नाहक बळी जाऊ नयेत असं म्हणत शिवसेनेने मारियांना आपला पाठिंबा दर्शविला आहे. राजकारण्यांना सर्व गुन्हे माफ व त्याच कारणासाठी अधिकारी विना चौकशी फासावर जाणार असतील तर त्याचे परिणाम राज्याला भोगावे लागतील अशी काळजी सेनेने व्यक्त केली आहे. मोदी यांनी हिंदुस्थानात I P L मध्ये जे दिवे लावले तो वादाचा विषय असला तरी लंडन येथे मोदी यांना बेड्या ठोकून मुंबई किंवा दिल्लीत फरकटत आणण्याचा अधिकार मुंबईच्या आयुक्तांना नाही. परदेशात मंत्री किंवा पोलीस अधिकाऱ्यांवर कोण अचानक दत्त म्हणून उभे राहील व फोटो काढले जातील याचा नेम नाही. ललित मोदी हे देशात I P L क्रिकेटचे बादशहा असताना देशातील सर्वच राजकीय नेत्यांबरोबर त्यांचे हसरे फोटो प्रसिद्ध केले आहेत. या सगळ्यांवर आता कारवाई करणार काय असा सवालही सेनेनं विचारला आहे. मारिया यांनी ललित मोदी भेटीबाबत त्यावेळच्या गृहमंत्र्यांना कळविले व त्याची माहिती मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना नव्हती. मुळात त्या काळात महाराष्ट्रात अनेक बऱ्या वाईट घडामोडी घडत होत्या व त्याची माहिती मुख्यमंत्री असलेल्या पृथ्वीबाबांना नसायची. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहोत व आपल्यावर राज्यास गती देण्याची जबाबदारी आहे याची माहिती तरी माजी झालेल्या मुख्यमंत्री चव्हाणांना तेव्हा होती काय, या शब्दात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांवरही शिवसेनेनं शरसंधान साधलं आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंधरा या कालावधीत मुदत संपणाऱ्या जिल्ह्यातील दोनशे एक्क्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक तर दोन ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. संबंधित ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात व पोटनिवडणूक होत असलेल्या ग्रामपंचायतीच्या संबंधित प्रभागात मंगळवारी रात्री बारा पासून आचारसंहिता लागू झाली आहे. निकालानंतर आचारसंहिता संपुष्टात येईल. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत अशी राहील.
मतदानाच्या दिवशी संबंधित जिल्हाधिकारी स्थानिक सुट्टी जाहीर करतील. पहिल्या टप्प्यातील मतमोजणी सत्तावीस जुलै रोजी होणार आहे. निवडणूक नोटीस प्रसिद्धीचा पंचवीस जून आहे. नामनिदर्शन पत्रे देणे व स्वीकारणे चार ते दहा जुलै दरम्यान केले जाणार आहे. नामनिदर्शन पत्राची छाननी तेरा जुलै रोजी होईल. नामनिदर्शन पत्रे मागे घेणे व चिन्ह वाटप पंधरा जुलै रोजी केले जाईल. या ग्रामपंचायतीसाठी पंचवीस जुलै रोजी मतदान घेतले जाणार आहे, तर मतमोजणी सत्तावीस जुलै रोजी केली जाईल. पावसाळ्यात सुरुवात झाली असून साथ रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी खाद्यपदार्थांची उघड्यावर विक्री करणाऱ्यांना नोटीस देऊन दोषीवर कारवाई करण्याची मागणी मनपा विरोधी पक्षनेता बालाजी कल्याणकर यांनी केली आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना याबाबत कल्याणकर यांनी पत्र देऊन मनपा हद्दीत असलेले हॉटेल्स, उपहारगृह, खानावळ किंवा इतरत्र उघड्यावर खाद्यपदार्थाची विक्री करणाऱ्यांना तात्काळ नोटीस देऊन अशी विक्री थांबविण्यात यावी अशी मागणी केली आहे. उघड्यावरील अन्नपदार्थ खाल्ल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते, तसेच रोगराई पसरू शकते. ही बाब टाळण्यासाठी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांची समिती गठीत करण्यात यावी व अशा प्रकारे उघड्यावर अन्नपदार्थ विक्री करणाऱ्यांची पाहणी करण्यात यावी. जर अशा प्रकारच्या समितीचे गठन करण्यात आले असल्यास किती समित्यांची यासाठी नेमणूक करण्यात आली याची माहिती व केलेल्या कारवाईचा मासिक अहवाल आयुक्तांसह सर्व पदाधिकाऱ्यांना देण्यात यावा असेही या पत्रात नमूद केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मालवणी दारूकांडातील दोषींना फाशी व्हावी यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. अरबी समुद्र खवळणार, धोधो पाऊस कोसळणार. राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज, पुणे वेधशाळा. आंबेडकरी विचार मोर्चाचे सामाजिक न्यायासाठी शुक्रवारी जिल्हाभर आंदोलन. नांदेड शहरातील अनुदानित महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या दोनशे ऐंशी शाळांना पावणे पाच लाख पुस्तकांचे वाटप. काचीगुडा नांदेड शिर्डी विशेष गाडीच्या दोन फेऱ्या वाढविणार. निधन वार्ता विमल मस्की, तेजेराव सिरसे. आजचे वाढदिवस तेजस महाजन, विनोद तायडे, गजानन लापशेटवार, रोहन गोडबोले, ईश्वरी मुलगीर, नागेश्वर डोबुकवाड, सचिन शिरसाट, उर्मिला बामणे, सूरज शिंदे पाटील, प्रशांत देशमुख, अनंत कळसे, अतुल अग्निहोत्री, उमेश पाटील. आजचे सुविचार. प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्यातूनच जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. माधव आव्हाड. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी राजीनामा देण्याचा प्रश्नच नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गुरुद्वारा बोर्डाचे शहात्तर कोटीचे बजेटला मंजुरी.
सरकारी बँकांना पुढील तीन ते सहा महिन्यात वाढीव भांडवल - अरुण जेटली. ललित मोदी प्रकरणात मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांची शिवसेनेकडून पाठराखण. नांदेड जिल्ह्यातील दोनशे एक्क्याऐंशी ग्रामपंचायतीची सार्वत्रिक तर दोन ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक जाहीर. खाद्यपदार्थाची उघड्यावर विक्री करणाऱ्यांवर कारवाई करा - मनपा विरोधी पक्षनेता बालाजी कल्याणकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.